संदर्भात ज्या काही कृती आहेत त्या संदर्भात आज आपली ही पत्रकार परिषद आहे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष आणि प्रवक्ते अमित भैया याबद्दल पुढील संवाद साधतील.
सर्वांचं, सर्व पत्रकार बांधवांचं भारतीय जनता पार्टी शहर मंडळ याच्या वतीनं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो सर्व पत्रकार बांधवाची, थोडासा उशीर झाल्यामुळं माफ करा. उबाठा गटाने जे प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये दावा असा केलेला आहे की मतदारसंख्या वाढली वाढली तर वाढली, निश्चित वाढलेली आहे, परंतु आमच्याकडे काही पुरावे आहेत. एका एका व्यक्तीचे एका एका मतदार यादीमध्ये तीन तीन नाव आहे, दोन दोन तीन तीन नाव आहे, आम्ही मार्क करून दाखवलेले आहे. पण एका एका यादीमध्ये आता हे विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यांचं एका यादीत तीन वेळेस नाव असून पाचच्या यादीमध्ये पण नाव आहे, सातच्या यादीत पण नाव आहे आणि प्रभाग क्रमांक आठच्या यादीत पण नाव आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशी संख्या हे वाढलेली दिसती, तर प्रशासनाच्या काही चूक असतील तर प्रशासनानं त्या दुरुस्त कराव्या. यासाठी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे दत्ता पेठे यांनी दुपारी प्रभाग क्रमांक चौदा आणि पंधरा संदर्भात हा मुख्याधिकारी महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना हे अर्ज दिलेला आहे. आणि या अर्जामध्ये एकट्या दत्ता पेठेच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या सह्या नसून उबाठा सोडून सर्व पक्षाच्या सह्या आहेत. मग हे आम्ही जर केलं असतं किंवा आमच्या नेत्याच्या सांगण्यावरून केलं असतं, आमच्या नेत्यांनी का अर्ज दिला असता? हे महत्वाचा मुद्दा. खोटं बोल पण रेटून बोल हे उबाट्याची सवय जा कधीच जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचं वातावरण पाहता त्यांच्या पायाखाली वळून सरकलेली आहे, त्यांना पराभव समोर दिसत असल्यामुळं त्यांनी आमच्यावर असे आरोप चालू केलेले आहेत.
तुम्ही म्हणता तुम्ही म्हणता सर्व पक्षाने आक्षेप घेतले, मग त्यांच्या पाय पायाखाली वाळू सरकली तुम्ही सांगा.
हो, नाही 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 त्यांच्या
तुमचं मत काय आहे? त्यांनी जे निवेदन दिलं तेरा जणांची नावं मग ते विषय काय नेमकं समजून सांगा आम्हाला.
हो दिलं ना. नाही मी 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 उत्तर काय देतोय तुम्ही नीट ऐका की आमच्या जर हातात असलं असतं किंवा आम्ही जर काही केलं असतं काळबेरं तर आमच्या नेत्यांनी आमच्या नगरसेवकांनी अर्ज केला असता का? प्रशासनाच्या चुक्या आहेत तर आहेत, आम्ही नकारत नाही. प्रशासन त्याचं काम करतंय. प्रशासनानं कशासाठी मुदत वाढ मुदत दिलेली आहे आपल्याला? पाच दिवसाची मुदत कशासाठी दिलेली आहे आपल्याला? ते दुरुस्ती अर्ज करण्यासाठी, आक्षेप नोंदवण्यासाठीच ना. मग आक्षेप नोंदवा, त्यांनी नोंदवा, आम्हीही नोंदवतोय. काही चूक असतील तर प्रशासन जबाबदार आहे त्याला, परंतु भारतीय जनता पार्टीचा याच्यामध्ये कुठलाही हात नाही. या उलट मी म्हणेन की दोन हजार बावीस साली कैलास पाटील आमदार, नगराध्यक्ष, तत्कालीन नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकर यांच्या काळात प्रचंड भ्रष्टाचार करून ही याद्या बनलेली आहे आणि लोकसंख्या ह्यामध्ये मतदारसंख्या वाढवलेली आहे.
तुमचा आक्षेप काय आहे ते सांगा पहिला. आक्षेप काय आहे ते सांगा तुम्ही. तुम्ही जे रचना जी झालेली आहे प्रभाग रचना, ते सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली झालेली आहे. आणि त्यामध्ये जी गाईडलाईन असते की रस्ता ओलांडून प्रभाग रचना नसावी, नदी ओलांडून प्रभाग रचना नसावी.
बरोबर, आपला प्रश्न बरोबर आहे, त्याला उत्तर देतो मी. प्रभाग रचना ही दोन हजार बावीस ला झालेली आहे, तेच प्रभाग रचना इथं राहिलेली आहे, त्याच्यामध्ये थोडाही बदल दिसत नाही.
आणि त्यामध्ये त्यामध्ये मतदारसंख्या कशी वाढली?
असेल तर सुचवा. मग मतदारसंख्या वाढली तर ते डबल नाव आलेले आहेत, काय काय हे आहेत.
नाही, लोकसंख्या तीन तीन हजार ना.
नाही नाही, एक मिनिट ऐका तुम्ही, मी तो पुराव्यासहित तुम्हाला दिले, आमच्याकडे पुरावा आहे ना. काय आणि प्रशासनाचा गोळ आहे, प्रशासनाकडनं काही चुका झाली असतील तर प्रशासनाचा बघावं, प्रशासनाचा विषय आहे, थोडीच आमचा विषय आहे.
तुम्ही एक मिनिट,
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं नाव वाढवलेलं नाही
नाही नाही त्यांचं प्रशासन
तुमचा आक्षेप कशाला आहे नेमका ते सांगा पहिलं.
कुणाचा, ते त्यांनी तुम्ही त्यांनाच विचारा ना, आक्षेप कशाला
त्यांनी जे प्रेस घेतली ना, त्यांनी प्रेस घेऊन त्यांचा आक्षेप काय आहे ते सांगितलंय.
सांगितलं
तुमचा नेमका आक्षेप काय आहे, तुमची प्रतिक्रिया काय ते सांगा.
नाही ना. ते जो आमच्यावर आरोप केलाय त्याला ते आम्ही खंडन करतो त्या आरोपाचं.
हा,
आमच्यावर जो आरोप केलाय भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधाऱ्यांनी वाढवलं, तर आम्ही देखील त्यांच्यावर आरोप करतो की दोन हजार बावीसला ह्यांनीच याद्या बनवल्या आणि ते यांच्याच काळात याद्या झालेल्या
मतदारांना जे त्रास होणार आहे, जो की सीमा ओलांडून नावं टाकण्यात आलेली आहेत, म्हणजे त्यावेळेस तुम्ही ते आक्षेप घेतला होता का?
नाही झालं पाहिजे.
त्यावेळेस आक्षेप घेण्याची तारीख शेवटची होती, त्यावेळेस घेतलेला होता का? कारण आता मतदारांना भरपूर त्रास होणार आहे.
आम्ही आक्षेप सारखंच घेतो ना, घेतलेत ना, आता सुद्धा आम्ही आक्षेप घेतलेत, आमचे आक्षेप सुरू आहेत आता पण. आम्ही जे स्थलांतरित झालेले आहेत किंवा दुसरीकडे इकडे घेतले यायला लागले, आमचे त्याच्यावर काम सुरू आहे. अजून चार दिवसाची मुदत आहे, पाच दिवसाची, त्याच्यामध्ये जर आम्ही आक्षेप घेतले ना तर आमचे आक्षेप नसतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, तर तुम्ही समजून जा.
तीन दिवसाची मुदत राहिलेली आहे आणि बल्कमध्ये आक्षेप घेणार नाही प्रशासनानं असं कळवलंय. त्यावर तुम्ही काय उपाययोजना?
काय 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 कळवलं?
बल्कमध्ये आक्षेप स्वीकारले जाणार नाही आणि प्रत्येक अर्जासोबत प्रत्येकाचा आधार कार्ड आणि मतदान कार्ड पाहिजे.
बर, हो,
तेवढे आक्षेप आता नोंदवले बल्कमध्ये नोंदवता येणार नाही. यावर तुम्ही काय पुढं हे करणार आहे?
नाही नाही, प्रशासन प्रशासनाला विनंती करावं लागेल आणि त्यांनी आक्षेप नोंदवून घेतलेच पाहिजेत या
नाही नाही
त्यांचा हा विषय
मताचे आहेत
आक्षेपाचा
तुमचा राहिला.
त्यांचं म्हणणं असं आहे,
विषय कसा आहे,
त्यांनी पण रोज आक्षेप नोंदवलाय.
तेरा प्रभाग मधला मतदार तेरा प्रभाग मधला मतदार हा एकोणीस मध्ये जोडला गेला.
एक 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 जण एक एक आहे ना, पण मी सांगतो ना, पुराव्यानिशी सांगतो ना. एका मी आता तुम्हाला एक उदाहरण दिलं ना तिथं, हा,
सर सर एक मिनिट, तुम्ही भाजप म्हणून बोलताय की प्रशासन निवडणूक विभाग म्हणून बोलता? हा प्रश्न हा
आम्ही भाजप म्हणून बोलतोय, त्यांची चुकी जर असेल तर त्यांना ती चुकीची दुरुस्ती करावी लागेल, या मताशी मीही सहमत आहे.
हा
होणार आहे का तीन दिवसात दुरुस्ती?
आता मी का प्रशासक नाही ना, मी सांगायला प्रशासक नाही, मी भारतीय जनता
नाही ना, तुम्ही आता त्या बघ.
पुरावे देताय तुम्ही, पुरावे देताय तुम्ही नेमके पुरावे कसे देणार बाबा?
पार्टी शहर मंडळ अध्यक्ष म्हणून नाही ना, पुराव्याचे देतोय की त्यांच्याकडून चुका झाल्या, त्या चुका झाल्या त्या त्यांच्याकडनं प्रशासनाकडनं, त्या चुक्या दुरुस्ती कराव्या त्यांनी.
हा, प्रशासनाने चुका दुरुस्ती नाही केल्या तर तुमची पुढील भूमिका काय राहणार?
नाही ना, आम्ही पण तक्रारी करू ना निवडणूक आयोगाकडे, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तयारी करू.
दोन विषय आहे त्याच्यामध्ये. प्रशासनाचं म्हणणं असं आहे की मोगम किंवा सरसकट हे करण्यापेक्षा काही नावं स्पेसिफिक दिली तर ते आक्षेप ग्राह्य धरले जातील आणि ती नावं डिलीट केली जातील.
आणि मुळात
मग अशी नावं शोधणार कोण आणि देणार कोण?
नाही नाही
त्याला जोडून प्रश्न आहे, त्यांनी जी प्रेस घेतली ती तुमच्या विरोधातली प्रेस नाहीच आहे. ती प्रेस घेतली त्यांनी प्रशासनाच्या गलबन कारभाराच्या विरोधातली प्रेस होती.
नाही नाही ते त्यांनी त्याच्यामध्ये म्हणले ना, नाही नाही त्यांनी ते बोललेत ना, ते सत्ताधाऱ्यांनी दबावापोटी
त्या त्या
तुम्ही पक्ष म्हणून काय करणार आहात?
सत्ताधाऱ्याच्या दबावापोटी ते बोलले ते बोलले त्याच्यामुळे मी त्याला उत्तर दिलंय.
हा हा विषय वेगळा राहिला, पण ते ज्या मतदार यादीमध्ये ते घोटाळा काही म्हणले की मतदार कमी जास्त झालाय आणि प्रारूप याद्या वेगवेगळ्या झाल्या, ते प्रशासनाचे झाले, ते तुम्ही पण ते पण पुरावे देतो म्हणून सांगा ना तुम्ही.
ते प्रशासनाचं काम आहे.
त्यामुळे त्यांनी प्रश्न विचारला की तेरा मध्ये मध्ये नाव पहिले तेरा मध्ये होतं आणि गणेश नगर मतदान केले, त्याच्यावर तुम्ही पुरावे देणार नाही, त्यांचं प्रशासन
नाही नाही मी काय सांगतोय मी काय सांगतो तुम्ही विषय ऐका ऐका मी नाही ना पुरावे काय देतोय तुम्ही लक्षात आलं का? एका एका मतदार यादीमध्ये एका एका व्यक्तीचे चार चार नाव आहेत, याचा पुरावा दिलाय तुम्हाला मी. हा, त्याच्यामुळे आकडा वाढवू शकतो ना. समजा एका एकाच्या घरचे जर चार चार नाव वाढायला लागले तर त्याचं वाढू शकतो,
हा योग्य आहे.
त्याच्यामुळे पण वाढले असतील.
कुठल्या पक्षावर जे आरोप केला त्यांनी की सरकारच्या दबावापोटी ते फेरबदल केलाय, तो आक्षेप तुम्ही फेटाळा, पण बाकीचे जे गोष्टी झाल्या, मतदार कमी जास्त झाले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते स्पष्ट करा.
तुम्ही आता
हा, एक प्रशासनानं बिलकुल चुका केलेल्या आहेत काय, या मताशी मी सहमत आहे. प्रशासनानं त्या चुका दुरुस्त कराव्या या मताशी आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आम्ही निवडणूक आयोगाकडे किंवा जिल्हाधिकारी महोदयाकडे तक्रार करणार आहे.
तुम्ही आता निवडणूक आयोगाचा विषय काढला म्हणून एक प्रश्न विचारतोय की तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळी जवळपास सहा हजार नावं फॉर्म सहा नंबर भरून बोगस नोंदण्यात आली आणि निवडणूक आयोगानं तो गुन्हा दाखल केला, त्याचा तपास होत नाही. एक पक्ष म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे आणि दुसरी लोकशाही म्हणून काय भूमिका असणार आहे?
नाही नाही ती न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन प्रक्रिया होत राहील, त्यांचं त्यांचं काम ते करत राहील.
तपास तपास झालेला नाहीये त्याचा, जो तपासच सुरू झालेला नाहीये त्याचा, आरोपी निष्पन्न होत नाही, त्याच्यावर काय भूमिका आहे?
काय झालं नाही, तपास सुरू झाला नाही, नाही त्याचा पाठपुरावा करू आपण. हा, ते सत्य समोर आलं
पक्ष म्हणून काय भूमिका आहे?
एक मिनिट, एक संतोष, तो विषय पूर्णतः वेगळा आहे.
पाहिजे. काय
नाही
नाही नाही नाही नाही नाही
ऐका
नाही नाही
नाही नाही
ऐका ऐका आता
निवडणुकीशी निवडणुकीशी निगडीत आहे.
यांनी निवडणूक आयोगाचा विषय काढला की मग निवडणूक आयोग जर एकीकडे, ऐका अध्यक्ष माझा ऐका, निवडणूक आयोग जर गुन्हा दाखल करत असेल आणि त्याचा जवळपास जवळपास एक वर्ष होत नसेल तर त्या विषयात ही पक्ष म्हणून काय भूमिका घेतली पाहिजे ना?
थांबा ना एक, मग आमचं ऐका ना. हो बरोबर आहे, निवडणूक आयोगाकडे आम्ही देतोय.
आणि आम्ही पण
जसं तुम्ही आज प्रशासनावर हे करताय,
नाही, प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे.
मग तोच विषय.
प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली आमचं म्हणणं आहे. एक सूचना आता मी ॲडिशन करतो अमित भैयाला की प्रशासनाचा जो गोंधळ झाला तो गोंधळ झालेला आहे भैयाने सांगितलं, आणि त्यात काय तांत्रिक चुका पण आहे. ह्या याद्या आता जे महाविकास आघाडीने सांगितले बोगस आहे, आमच्या दबावाखाली केलंय किंवा हे केलंय, ते सरळ सरळ पराभव मान्य केल्याचं लक्षण आहे नगरपालिकेत.
बरोबर,
जसे त्यांचे नेते राहुल गांधी एकही पुरावा देऊ शकले नाही, निवडणूक आयोगाने त्यांना चॅलेंज केलं, तो निवडणूक आयोगाचा त्यांचा विषय आहे. पण वारंवार ते राजकीय स्टेटमेंट करताना, आताही बिहारच्या निवडणुकीत स्टेटमेंट करताना ते एकही पुरावा न देता त्यांना निवडणूक आयोगाने बोलल्यावर ते कधीच हजर राहत नाही. तसं आत्ताच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा आपला नगरपालिका निवडणुकीतला होणारा पराभव ग्राह्य धरलेला आहे आणि त्या मानसिकतेतून त्यांनी आमच्यावर आरोप केलेले आहे.
ठीक आहे, आरोप प्रत्यारोप होत राहतील, परंतु जे आता मतदारांना त्रास होणार आहे किंवा जे अशिक्षित मतदार आहेत ते आक्षेप नोंदवण्यासाठी इथपर्यंत पोहोचू शकणार नाही आहेत आणि ते बल्कमध्ये तर आक्षेप घेणार नाही आहेत. मग आता ह्याच्या यासाठी आपण काय उपाययोजना केली?
आपण जिल्हाधिकारी महोदयांना याच्याबद्दल आम्ही पण पक्ष म्हणून तक्रार नाही. तोटका आहे, तोटका तोटका वेळ आहे, थोडं वाढवून दिला पाहिजे.
नाही, ते निवडणूक विभागानं दिलं, आयोगानं दिलं ना ते कार्यक्रम. आम्ही तर दिलं नाही, भारतीय जनता पार्टीनं तर दिलेलं नाही ते कार्यक्रम.
एक जून दोन हजार पंचवीस पर्यंतची यादी ते वाढ सांगा.
दोन हजार बावीसच्या मतदार यादी बनवताना तृणमूलला त्यावेळेस त्यांची सत्ता होती, त्यांनी काय घोळ केला नेमका?
कोण
सत्ताधारी आमदार आणि पाठीमागचे दोन हजार बावीसला.
यादी त्यांनी बनवले ना त्यावेळेस प्रभाग रचना त्यांच्या काळात आली ना.
प्रभाग रचना रोड
तुम्ही म्हणता प्रभाग रचना, आम्ही सरांना विचारला आता प्रभाग रचना आमची, आम्ही नाही प्रभाग रचना केली, दोन हजार बावीसला त्यांनीच केलेली आहे प्रभाग रचना.
प्रभाग रचना करत असताना त्यांनी रोडच्या मर्यादा पाळलेल्या नाही. त्या प्रभागाची कुठलेही जे क्रायटेरिया आहे तो ओलांडून त्यांनी प्रभाग रचना केलेली आहे दोन हजार बावीसला आणि तीच रचना फायनल झाली आणि ही प्रभाग रचना बदलण्याचं ही पाप त्यांचंच आहे
आणि त्यावेळेस पण आमचे ऑब्जेक्शन दिलेले आहेत, त्यावेळेस पण दिलेले आहेत आमच्या काय ऑब्जेक्शन.
आणि त्यावेळेस ऑब्जेक्शन दिलेलं आहे.
शिंदे सर, तुम्ही त्यावेळेस नगरसेवक होते, तुम्ही नोंदवले का आक्षेप?
प्रभाग प्रभाग
हो नोंदवले ना. हो
आम्ही स्वतः त्यावेळेस दोन हजार बावीसला आक्षेप नोंदवलेले आहेत. सर्व आक्षेप मान्य केलेलं होतं.
आताचे पण सगळे आक्षेप फेटाळले.
दोन हजार बावीसची प्रारूप यादी आहे. त्या बावीस दोन हजार बावीस पंधरा प्रभागमध्ये त्यावेळेस तीन हजार पाचशे एकावन्न मतदार होते आणि आता सध्या सोळाशे पंच्याण्णव.
पंधरा साल एक मिनिट,
हे कमी
पंधरा
एक मिनिट, पंधराचे नगर मी बोलतो पंधरा दोन हजार बावीसला जी प्रभाग रचना झाली होती त्या प्रभाग रचनेचा जर प्रभाग रचनेला अनुषंगिक दोन हजार पंचवीसला प्रभाग रचना झाली आहे.
कमी का झालं? बघा,
परंतु प्रभाग बावीस पंधराची प्रभाग रचना करताना त्या म्हणजे काय जी भौगोलिक भाग दाखवला आहे त्या भौगोलिक भागाचं संपूर्ण मतदान ही पूर्ण संपूर्ण प्रभाग पंधरामध्ये येणं अपेक्षित होतं. परंतु तो वार्ड एस सी राखीव असताना सुद्धा तिथे त्या वार्डामध्ये दोनशे तीस एस सी राखीव घेतले. दोनशे तीस फक्त मतदार मतदार एस सीचे आहेत आणि बाकीचे सर्व मतदार ही ओपनचे आहेत. एक तर ही पहिलाच मागासवर्गीय अन्याय झाला आहे आणि हे पूर्ण केले आमदार सतत जे इथले आमदार खासदार आहेत त्यांच्या सांगण्यावरून इथल्या प्रशासनाने केले. त्याच्या आम्ही लेखी दुपारी तक्रार जिल्हाधिकारी महोदय, निवडणूक अधिकारी आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना भेटून समक्ष त्यांना आम्ही आमची तक्रार दाखल केली. आम्ही आमच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की प्रत्येक मतदाराचे आधार कार्ड लावून आक्षेप दाखल करा, ते काही देणं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही आमच्यासोबत एक जिल्ह्या जिल्हा न्यायालयाचा एक वकील, त्या वकिलाला घेऊन आम्हाला उद्या आम्ही पिटिशन दाखल या विषयावर करत आहोत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. त्याचे फोटो आमच्याकडे उपलब्ध आहेत निवेदन देताना वकील साहेबांसोबतचे सगळे. आणि जे भौगोलिक सीमा आहे दोन हजार पंधराची त्याच्यातलं फक्त तेराशे मतदान दोन हजार पंधरामध्ये घेतले आणि उर्वरित सर्व मतदान ही चौदा नंबरमध्ये टाकले. ही पूर्णपणे दोन नगरसेवक कमी करण्याचा ही इथल्या आमदारांनी खासदारांनी घाट घातलेला आहे. ही त्याचा पुरावा आम्ही दुपारी निवेदन देऊन ही जी आमच्यावर अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दुपारी भेटलो.
नाही, या निवेदनासोबत आपले महाविकास आघाडीचे पण होते का?
ठाकरे गट सोडून सगळे होते, ठाकरे गट सोडून सगळे होते,
मग महाविकास आघाडीचे होते का?
सगळे पक्ष.
ठाकरे गट सोडून सगळे होते.
ठाकरे गट सोडून सोडून बाकी सगळे होते आम्ही.
ठीक आहे, पुढची भूमिका काय असणार आहे?
यापुढे आम्ही न्यायालयात चाललो, न्यायालयात चाललो, न्यायालयात. आणि आम्ही त्या निवेदनावर स्पष्ट उल्लेख केला, ज्या लोकांनी ही प्रभाग रचना, ज्या लोकांनी मतदार यादी बनवली, जे शिक्षक आहेत, जे कोण कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यावर गुन्हा नोंद करून त्यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करण्याच्या अशी मागणी केली आम्ही.
काही नगरसेवक जे आहेत ना, माजी नगरसेवक, यांनी जे हे आहेत मतदार यादी दुरुस्त करणारे जे कर्मचारी आहेत, शिक्षक वगैरे, त्यांच्यापाशी बसून टीका मारल्या. तुम्हाला माहित नसेल त्याची एक माहिती घ्या तुम्ही थोडीशी, की कुठले कुठे टाकायचे, कुठले कुठे टाकायचे. ते जे बोलतेत ना, स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, ते सांगत नाहीत ते. त्यांच्या
असं काय आपल्याकडे पुरावा आहे का? असा आपल्याकडे काय पुरावा आहे का?
अहो कोण आम्हाला काय रात
आणि त्या संबंधित अधिकाऱ्याची कर्मचारी आपण लेखी तक्रार केली का स्पेसिफिक नावाची?
अहो करून आम्ही आम्हाला रात्रीचं समजलं त्यांनी काल बसले होते म्हणून
तुम्हाला लवकरच याच्या संदर्भ तुम्हाला लवकरच या संदर्भातला पुरावा आम्ही देऊ.
पुराव्यासच देऊ.
सोबत तुम्ही पाठवतो आता.
आणि यापुढे
कॉल रेकॉर्ड तपासा, मी सांगतो कोण कोण फोन केलेत ते.
यापुढे या मतदार यादीत जो घोळ झाला आहे तो आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून दुरुस्त करण्यासाठी निवडणूक आयोगाला पत्र देणार आहोत आणि हा मतदार यादीतील पूर्ण घोळ आम्ही दुरुस्त करूनच आम्ही थांबणार आहोत. याच्यामुळे नागरिकांना जो त्रास होणार आहे तो टाळण्यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न आहे.
आम्ही जे झाले ते गैर झालं, गैर झालं शंभर टक्के. आम्ही काही त्याचं समर्थन करत नाही. ते चुकीचं झाले तर झाले, काही ठिकाणी चुकीचं झाले झाले. आम्ही त्याचे पण तक्रारी दिलेत, आमच्या नगरसेवकांनी दिलेले आहेत. यांच्या पायाखालची वाळू सरकली, ते काही बी झालं तर आमच्या भारतीय जनता पार्टीवर ढकलतात. आणि आम्ही शहरातली मतदार यादी आहे, शहराच्या बाहेरचे तर मतदार यादीत नाव नसतील ना, आम्ही कुठूनही लढायला तयार आहे.